हॅलो, मी मुख्यमंत्री devendra fadnavis बोलतोय. तुम्हाला उद्या मंत्रिपदाची शपथ घेण्यासाठी यायचंय. असा फोन कॉल ज्या आमदारांना आज येणार आहे किंवा आलेला आहे ते सगळे उद्या नागपुरातल्या राजभवनात मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत. याचं कारण ज्यांना मंत्रिपदाची संधी मिळणार आहे त्यांना मुख्यमंत्री फडणवीस स्वतः फोन करणार आहेत. त्यामुळे फडणवीसांच्या मंत्रिमंडळात कुणाला संधी मिळणार आणि कुणाला नाकारली जाणार याचा सस्पेन्स अजूनही कायम आहे. नेमकं काय घडतंय पाहूया या व्हिडिओतून. मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांच्या शपथविधीनंतर अखेर पंधरा दिवसांनी मंत्रिमंडळ विस्ताराची तारीख ठरली आहे. महायुतीच्या राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार रविवारी नागपूरच्या राजभवनात दुपारी होणार आहे. पण विशेष बाब म्हणजे ज्यांना मंत्रिपदाची संधी मिळणार आहे त्यांना मुख्यमंत्री फडणवीस स्वतः फोन करणार आहेत. सोळा डिसेंबरपासून विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सुरू होत आहे. त्याआधी एक दिवस म्हणजे पंधरा डिसेंबरला नव्या मंत्रिमंडळाचा हा शपथविधी होणार आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर पहिल्यांदाच नागपूरमध्ये मंत्र्यांचा हा शपथविधी होणार आहे. राजभवनाच्या हिरवळीवर रविवारी दुपारी राज्यपाल सी पी राधाकृष्णन हे नवीन मंत्र्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ देणार आहेत. शपथविधीची ही तारीख आधी चौदा डिसेंबर ही ठरली होती. हा सोहळा मुंबईतल्या राजभवनावर पार पडणार होता. तसं पत्र देखील मुंबईच्या राजभवनाकडे मुख्यमंत्री कार्यालयानं दिलं होतं. राजभवनाच्या दरबार हॉलमध्ये तयारीही सुरू झाली होती. मात्र ऐनवेळी शुक्रवारी संध्याकाळी राजभवनला मुख्यमंत्री कार्यालय आणि राजशिष्टाचार विभागानं कळवलं की शपथविधी समारंभ हा नागपूरला होईल. याबाबत मुख्यमंत्री फडणवीस यांनी राज्यपाल राधाकृष्णन यांच्याशी फोनवर चर्चा केली आणि त्यांना शपथविधी समारंभाला नागपूरमध्ये उपस्थित राहण्याची विनंती केली. पण शपथविधी चौदा ऐवजी पंधरा तारखेला घेण्याचं कारण काय आहे? त्याबाबत जी माहिती मिळाली आहे त्यानुसार फडणवीस यांनी जी मंत्र्यांची यादी तयार केली तिला पंतप्रधान मोदी यांची मंजुरी मिळाली नव्हती. मोदी कामात व्यग्र असल्यानं हा विलंब झाल्याचं समजतंय. दरम्यान पंतप्रधान मोदींकडे पाठवलेल्या या यादीत महायुती सरकारनं प्रादेशिक आणि जातीय संतुलनावर भर दिल्याचं समजतंय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका समोर ठेवून काही चेहरे घेतले जाणार आहेत. जुन्या सर्वच मंत्र्यांना संधी मिळणार की नाही याबाबत उत्सुकता कायम आहे. फडणवीस यांनी नावांची शिफारस केली तरी जुन्या चेहऱ्यांबाबतचा अंतिम निर्णय पंतप्रधान मोदी घेतील असं सूत्रांनी सांगितलंय. महायुतीचे घटक पक्ष असलेल्या शिंदे आणि अजित पवारांच्या मंत्रिपदाच्या अंतिम नावावरही शिक्कामोर्तब झाल्याची माहिती आहे. याबाबत भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी शुक्रवारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा केली. मुख्यमंत्री फडणवीस यांच्याशी चर्चा झाल्यानंतर ते शिंदेंना भेटले आणि नंतर पुन्हा फडणवीस यांच्या भेटीला गेले. संभाव्य मंत्री आणि खाती याबाबत चर्चेत अंतिम रूप देण्यात आल्याचीही माहिती समोर आली आहे. शिंदे यांनी शुक्रवारी रात्री त्यांच्या गटातील मंत्र्यांची नावं अंतिम केली आहेत. ही नावं मुख्यमंत्री फडणवीसांना पाठवल्याचं खात्रीलायक सूत्रांनी सांगितलंय. तर इकडे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही त्यांच्या मंत्र्यांची नावं अंतिम केल्याचं समजतंय. यासाठी अजित पवारांनी आपल्या पक्षातील तीन ते चार ज्येष्ठ नेत्यांशी चर्चा करत या यादीला अंतिम स्वरूप दिलंय. त्याबाबत फडणवीसांना कळवण्यात आल्याचंही सांगण्यात येत आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भाजपचे सर्वाधिक बावीस मंत्री असतील, तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे बारा आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे दहा मंत्री शपथ घेतील. चार ते पाच मंत्री वगळता उर्वरित सर्व मंत्र्यांचा शपथविधी रविवारी पार पडणार आहे.
आता मुख्यमंत्री फडणवीस कुणाला फोन करणार आहेत त्यावर ही नावं समोर येतील. तुम्हाला काय वाटतं, कुणाकुणाला मुख्यमंत्र्यांचा फोन जाईल? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.